हे हाय हॅलो नमस्कार. तर मी सासरी आले गावाला तुम्हाला बोलल्याप्रमाणे. आता आम्ही चाललो आहोत दर्शनासाठी मंदिरात, कारण गाडे गाडे ओढण्याचा कार्यक्रम असतो, तर त्याच्यासाठी चाललो.
चला तर आम्ही आता मस्त चाललो आहोत सगळ्या बायका मिळून. गाडे ओढण्याचा कार्यक्रम असतो तो पाहण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता माझं घर इथलं आणि तिथंच आमचं फोटोशूट वगैरे चाललेलं आहे. आणि माझा लुक कसा आहे तेही सांगा मला. माझी जाऊबाई पहा तुम्ही. म्हणजे आम्ही असं दरवर्षी येतोच, म्हणजे यात्रेला, आपलं ग्रामदैवत आहे त्यामुळे यावंच लागतं. तर मुलांना वगैरे सगळे सजवून म्हणजे छान तयार होऊन येतात या तिथं. तर आम्हीही चाललोय मंदिरात अगोदर.
नाही बनवला व्हिडिओ.
आज बनवू की त्या माझ्या जाऊबाई.
मला इच्छा नाही आहे आज अजिबात व्हिडिओ बनवायची.
का, मूड नाही ना?
मूड नाहीये.
कुठे या की तुम्हाला बोलले की.
फोटो काढते.
हे बघा, आमच्या जाऊबाई रुसलेले आहेत.
पाहिजे का?
या.
काय करते नेमकं?
ब्लॉगिंग कर.
बोल काहीतरी.
जाऊबाई आमच्या रुसल्यात, त्यांना व्हिडिओमध्ये नाही घेतलं म्हणून. तुम्ही पाहू शकता त्यांचा मूड नाहीये सध्या, पण खूप छान दिसत आहेत त्या आज. माझी पुतणी ना ग.
प्रत्येक गावची वेगवेगळी प्रथा असते, तर आमच्या गावची वेगळी प्रथा आहे. आमच्या इकडे गाडे ओढतात. 13 गाडे असतात आणि एक माणूस जो असतो त्याच्या अंगात देव प्रवेश करतो आणि कमरेला असा दोर बांधतात आणि म्हणजे एकच माणूस असतो, त्याच्या बळावरती सगळे गाडे ओढले जातात. एवढी गर्दी असती, एवढी माणसं त्या गाड्यावर बसलेली असतात. म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे खरंच खूप वेगवेगळ्या प्रथा असतात. त्यातली ही आमची प्रथा आहे. तर तुम्ही पाहू शकता असे गाडे ओढलेले आहेत आणि जो मेन माणूस आहे त्याच्या अंगात देव असतो, तो पुढे असतो. तर आमच्या गावची यात्रा अशी आहे आणि त्याला वाघोबा असं म्हणतात. तर आमची यात्रा अशा पद्धतीची असते. तर तुमची पण कशी असते ते सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि आमच्या यात्रेला अशीच गर्दी असते. तुम्ही पण तुमच्या यात्रेला जाता का? खरं तर उन्हाळ्यामध्ये आमची यात्रा असते, खूप गरमाई वगैरे असते, पण आम्ही दरवर्षी येतो म्हणजे येतोच, कारण आपले ग्रामदैवत आहे त्यामुळे यावं लागतं.